मालमत्ता कराच्या वसुलीसाठी मनपाच्या वतीनं युद्धपातळीवर वसुली मोहीम सुरू करण्यात आली आहे. विविध पथकांच्या माध्यमातून शहरातील विविध भागातील थकबाकीदारांकडून मालमत्ता कर वसूल केला जातोय. अशातच स्वतः मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील मैदानात उतरल्यात. आयुक्त मैदानात उतरताच विराज सिरामिक्स मालकांनी 4 लाखांचा थकीत कराचा धनादेश आयुक्तांच्या हातात सुपूर्द केलाय. शहरातील सर्वच थकबाकीदारांकडून मालमत्ता कर वसुली व्हावा यासाठी आयुक्तांनी पारोळा रोड भागातील अनेक थकबाकीदारांना थकीत मालमत्ता कर भरण्याचं आवाहन केलं. मालमत्ता कर न भरणाऱ्या थकबाकीदारांवर कारवाई करण्याचा इशारा देखील आयुक्तांकडून देण्यात आलाय.
ज्यांच्याकडनं थकबाकी वसूल करणं अपेक्षित आहे. यावर्षी कुठल्याही हालतीमध्ये शास्ती माफी होणार नाही, त्यामुळं तो वसुलीचा जो हे आहे, आता दुर्दैवानी आयुक्तांना पण बाहेर पडायला लागतं. यापुढे ही कारवाई अशीच निरंतर चालू राहील. ज्यांना आपण जप्तीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्यांच्या 10 दिवसामध्ये ऑक्शनची प्रोसिजर पण आम्ही स्टार्ट करणार आहोत. या ऑक्शनमध्ये कुणी सहभागी नाही झालं तर या लोकांच्या याच्यावर मालमत्तेवर महानगरपालिकेचं नाव लागेल आणि ते नाव तोपर्यंत असेल जोपर्यंत ती थकबाकी क्लिअर होणार नाही. त्यामुळे यापुढे ही प्रक्रिया निरंतर चालू राहील. 1 तारखेला हे जे बिगेस्ट डिफॉल्टर आहे 50,000च्या वरचे, त्यांची सगळ्यांची नावं आम्ही पेपरमध्ये पण जाहीर करणार. आज आता जवळजवळ 10 लोकांवर तरी माझं टार्गेट आज 10 जणांचं आहे. तर काही हॉटेलचे जागा आहेत तर तिथे वसुली खूप दिवसापासूनची बाकी आहे आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. तर या लोकांवर आम्ही कारवाई करतो. 5 लाख आणि त्याच्या वरच्या रकमा आहेत काही जणांकडे, त्याच्या खालच्या पण रकमा आहेत. तर मोठ्या प्रमाणावर टॅक्स ज्या ज्या प्रॉपर्टीचा थकीत आहे तिथे तिथे आम्ही जाऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही वसुली करणार.
याप्रसंगी आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह कनिष्ठ अभियंता चंद्रकांत उगले, करवसुली अधिकारी मधुकर निकुंभ, रविकिरण पाटकरी, अनिल साळुंखे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.